महिलांनी तर बिझनेस स्टार्ट केलेला आहे, पण जे लोक शेती करतात, गावातले जे पुरुष लोक, पुरुष मंडळी आहेत, त्यांना पण व्यवसाय करण्याचा एक मनात विचार येतो. मग त्यांना वाटतं की नेमकं आपण साडीचा बिझनेस करू शकतो, पण आपल्याकडे तेवढी मागणी नाही राहत. म्हणजे की महिलांचं कसं असतं, महिला महिलाजवळ एक गोष्टी काही असेल तर ती शेअर करू शकते, पण जर महिलांसाठी जर बेस्ट बिझनेस जर साडीचा असेल तर माणसांसाठी नेमकं कुठला बिझनेस, तर पुरुष लोकांसाठी असणार आहे मेन्सचं खूप सुंदर कलेक्शन. त्यामध्ये मी तुम्हाला आज दाखवणार आहे शर्टचं कलेक्शन. एकशे एकोणपन्नासच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला या ठिकाणी शर्टचं कलेक्शन स्टार्टिंग होऊन जातं. असं कुठलं कलेक्शन आहे ते तुम्ही व्हिडिओ बघितला तर नक्की लक्षात येणार आहे. तर मंडळी या ठिकाणी तुम्ही बघू शकता शर्ट पॅटर्न खूप सुंदर आहे आणि क्वालिटी पण बेस्ट तुम्हाला मिळून जाणार आहे. Ajmera fashion women's wear, kids वेअरचं पण कलेक्शन ठेवते, पण त्यासोबत सोबत तुम्हाला मेन्स वेअरचं पण कलेक्शन या ठिकाणी मिळून जाणार आहे. जसं तुम्ही पहिलंच कलेक्शन बघू शकता, चेक्स पॅटर्न मध्ये आहे, black and white colour combination मध्ये खूपच सुंदर. यामध्ये जर तुम्हाला प्लेन हवं असेल तर तुम्ही प्लेन सुद्धा परचेस करू शकता. आता व्यवसाय म्हटला की व्यवसायामध्ये सर्व गोष्टी आल्याच, म्हणजे त्यामध्ये प्लेन असेल, पॅटर्न वेगवेगळे असतील आणि शर्ट मध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे प्रकार आपल्याला बघायला मिळतात. क्वालिटी सुद्धा तुम्हाला बेस्ट मिळत असते. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दिला जातो, कारण की का तुमचा व्यवसाय नवीन असतो, तुम्हाला माहिती नसतं की व्यवसाय कसा स्टार्ट करायचा. जसं तुम्ही हे बघू शकता प्रिंटेड मध्ये खूप सुंदर तुम्हाला हे कलर कॉम्बिनेशनचा शर्ट मिळून जाणार आहे. जर तुम्हाला तुमच्या दुकानाला जर शोरूम बनवायचं असेल, तुम्हाला वाटत असेल तुमचा बिझनेस स्टार्ट झालेला आहे पण नेमकं काय करावं लागेल, आता नवरात्री, दिवाळी, लग्नाचा सीझन येणार आहे, तर सणानिमित्त प्रत्येक जण शॉपिंग करायला निघत असतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. मग तुम्हालाही वाटत असेल की आपला कस्टमर आपल्याकडून काहीतरी वेगळं कलेक्शन परचेस करून घेऊन जावं, तर काहीतरी वेगळं कलेक्शन म्हणजे काय, त्यामध्ये तुम्ही क्वालिटी पण बेस्ट ठेवा, रेंज पण बेस्ट ठेवा, म्हणजे की कस्टमर तुमच्यासोबत न डिस्कस करता सगळे कलेक्शन परचेस करून घेऊन जाईल. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात ब्लॅक मध्ये खूप सुंदर यावर प्रिंट बनवलेला आहे आणि कलेक्शन एवढे छान छान आहे मंडळी की काय सांगावं की कलेक्शन आपण कस्टमरला जेव्हा दाखवतो ना तेव्हा कस्टमर तुमच्यासोबत अजिबात जास्त डिस्कस न करता कस्टमर आरामात घेऊन जाईल, कारण की Ajmera Fashion तुम्हाला क्वालिटी, रेंज एकदम बेस्ट आणि बेस्ट देत असतं. फक्त अट एवढीच आहे की इथं आल्यानंतर तुम्हाला कलेक्शन परचेस करायचे असतात सेट वाईज, म्हणजे सिंगल पीस इथे कुठलाच मिळत नाही. यामध्ये आपण बघणार आहोत पॅकेजिंग. यामध्ये तुम्हाला असं सुंदर पॅकेजिंग मिळणार आहे. Ajmera Fashion म्हणजे एका ब्रँड सोबत जुडण्याचा हाच एक फायदा असतो. तुम्ही आरामात कस्टमरला सांगू शकतो की एका ब्रँड कडून आम्ही होलसेल मधून शर्ट आणलेला आहे, तर याची प्राइस तुम्हाला खूप स्वस्तात मिळून जाणार आहे असं तुम्ही कस्टमरला सांगू शकता. आणि मेन म्हणजे काय आहे, यामध्ये कलर सुद्धा असं ऑप्शन दिलेला आहे तुम्हाला बघण्यासाठी. तर असं तुम्ही जी पॅकेजिंग आहे कस्टमरला दाखवू शकता. आपण बघूया, यामध्ये खूप सुंदर चेक्स पॅटर्न मध्ये तुम्हाला शर्ट मिळून जाणार आहे. एम साईजचा तुम्हाला हा शर्ट आहे आणि साईज वरून गोष्ट आठवली की यामध्ये तुम्हाला M L X L, double X L, triple X L जी पण साईज असेल ती तुम्हाला या ठिकाणी साईज मिळून जाणार आहे. आणि बिझनेस म्हटला की यामध्ये बऱ्याच गोष्टी आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये साईज असेल, पॅटर्न असेल, वर्क असेल, काही गोष्टी असतात ते आपल्याला अशा, अ, जे प्रॉडक्ट असतात त्याच्यात मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. ऑफलाईन कस्टमर चालू आहे, पर्चेसिंग तुम्ही बघू शकता. प्रत्येक स्टेट मधून या ठिकाणी कस्टमर येत असतं. जर तुम्हाला घरी बसल्या मागवायचं असेल तर तुम्ही घरी बसल्या सुद्धा मागू शकता. इथे तुम्ही जे प्रॉडक्ट आहेत चेक करू शकता, वेगवेगळे प्रिंट आहे, डिझाईन्स आहे आणि कलर सुद्धा तुम्हाला वेगवेगळे मिळून जाणार आहे. छोटा बिझनेस स्टार्ट करायचा म्हणजे की, अ, एवढं इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आम्हाला जास्त पैसे लागतील का? बिलकुल नाही. छोटा इन्व्हेस्टमेंट म्हणजे फक्त पंचवीस हजार लागत तुम्हाला लावायची आहे आणि आपला बिझनेस स्टार्ट करायचा आहे एका ब्रँड सोबत जुळून. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस सुद्धा दिली जाते. नक्कीच आज तुमचा व्हिडिओ जो कामाचा होता तुम्हाला आवडला असेल आणि सणानिमित्त एक चान्स तरी घ्या, म्हणजे की व्यवसाय करण्याचा. आपण प्रत्येक गोष्टीत काही ना काही विचार करत असतो, पण जर बिझनेस करण्यासाठी विचार करावा लागत असेल तर खूप चुकीची गोष्ट आहे. बिझनेस छोटा किंवा मोठा नाही राहत मंडळी. एका ब्रँड सोबत जर जुडले तर फक्त पंचवीस हजारात तुमचा बिझनेस स्टार्ट होतो. नक्कीच एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.